तर जास्त बारीक पण नाही वाटायचे आणि जास्त जाडसर पण नाही वाटायचे, मीडियम असे शेंगदाणे आपण वाटून घेतलेले आहेत, कारण हे आपण सर्व वस्तूला वापरू शकतो. जसं यासाठी आपण हे प्रोसेस करायचं आहे. तर सर्वात आधी तवा आपण थोडासा गरम करून घ्यायचा आहे. हे अर्धा किलो शेंगदाणे आहेत मंडळी. तर हे अर्धा किलो शेंगदाणे आपण मीडियम गॅसवरती छान भाजून घ्यायचे आहेत. तर तवा सर्वात आधी थोडासा 25% गरम करायचा. तवा कधीही लोखंडी घ्या असेल तर फार उत्तम, कारण शेंगदाणे भाजण्यासाठी पूर्ण खरपूस भाजले गेले पाहिजे, कच्चेपणा अजिबात नसावा शेंगदाण्यामध्ये. दुसरी गोष्ट अशी की बरेच लोक कच्चे शेंगदाण्याचा वापर करतात, तर ते मला अजिबात आवडत नाहीत. तुम्हीही कच्चे शेंगदाणे कुठल्याही पदार्थात वापरू नका, भाजल्याशिवाय शेंगदाणे कधीही वापरू नका. चला आपण छानपैकी खरपूस शेंगदाणे भाजून घ्यायचे. हे सारखं फिरवत राहायचं आहे मंडळी. शेंगदाणे चारही बाजूने भाजले गेले पाहिजे. प्रत्येक भाजीमध्ये शेंगदाणे वापरत असाल तर शेंगदाणे भाजताना फार काळजी घ्यायची आहे मंडळी. चारही बाजून असं फिरून फिरून शेंगदाणे छान भाजून घ्यायचे आहेत. जर शेंगदाणे तुमचे थोडेफार ओले असतील, पाण्याचा हात लावण्याची आवश्यकता नाही. खडखडीत जर शेंगदाणे असले तर थोडासा पाण्याचा हात लावून भाजावं लागतं, यामुळे शेंगदाणे छान परफेक्टली भाजले जातात. बघा मंडळी, आता हे शेंगदाणे 75% शेंगदाणे हे भाजलेले आहेत. आणखीन आपण 25% ह्याला भाजावंच लागतील. चला मंडळी, शेंगदाणे छान खरपूस 100% भाजलेले आहेत. कलरमुळे तुम्हाला दिसतच असेल की हे शेंगदाणे छान भाजलेले आहेत. आपण आता गॅस बंद करायचा आहे. आणखीन एखादा मिनिट आपण असेच फिरवून घ्यायचं आहे. एखादा शेंगदाणा खाऊन बघायचा की बाबा थोडाफार कच्चा लागतो का. चला मंडळी, शेंगदाणे आपले छान भाजले गेलेले आहेत. बघा कलरवर तुम्हाला कळतच असेल, छानपैकी खरपूस शेंगदाणे भाजलेले आहेत. आपण आता दुसऱ्या भांड्यामध्ये काढायचा आहे, कारण का तवा लोखंडी आहे आणि तवा फार गरम होतो माहिती मंडळी, लवकर थंड होत नाही. यासाठी आपण हे काढून घ्यायचे आहेत, कारण यात जर ठेवले शेंगदाणे तर एक बाजू पूर्ण काळी होईल. त्यासाठी आपण काय करूया, शेंगदाणे काढून घेऊया. मंडळी, शेंगदाणे पूर्ण थंड झाल्याशिवाय वाटायचे नाही. गरम गरम शेंगदाणे कधीही मिक्सरला लावू नका किंवा असेही वाटू नका. मिक्सरला जर लावले गरम शेंगदाणे तर मिक्सर आपला बिघडतो, हे पण लक्षात घ्या, कारण माझ्या बरोबर पण ही वस्तू एकदा झालेली आहे. हे शेंगदाणे पूर्ण थंड झाल्यावर वाटून घेऊया मंडळी, साईडला ठेवून देऊया. चला मंडळी, शेंगदाणे पूर्णपणे आपण आता हे वाटून घ्यायचे आहेत. शेंगदाणे असेच आपण वाटायचे आहे. मी म्हणेन की तुम्ही यावरचे साल अजिबात काढू नका. बघा शेंगदाणे आपले कसे चारी बाजूने छानपैकी भाजलेले आहेत.
हे बघा, चारी बाजूने असे खरपूस शेंगदाणे भाजले गेले पाहिजे. आता आपण काय करायचं आहे, वाटून घ्यायचे आहेत. तर असंच वाटा, यामुळे काय होतं की भाजीला एक वेगळी चव आणि कलर येतो. सालं काढलं तर काय होतं, भाजी पांढरी होते. तर असं न करता, छिलके न काढता आपण असंच वाटून घ्यायचं आहे. तर हे तुम्ही मिक्सरमध्ये वाटा, हे मिक्सरमध्ये वाटू, हे मिक्सरमध्ये वाटा किंवा उकळामध्ये वाटा, हे तुमच्यावरती आहे. पण साल अजिबात काढू नका मी तर म्हणेन. चला आपण हे वाटून घ्यायचं आहे. चला मंडळी, आपले शेंगदाणे वाटून झालेले आहेत. तर बघा, हे असे शेंगदाणे वाटून झालेले आहेत. तर जास्त बारीक पण नाही वाटायचे आणि जास्त जाडसर पण नाही वाटायचे, मीडियम असे शेंगदाणे आपण वाटून घेतलेले आहेत. कारण हे आपण सर्व वस्तूला वापरू शकतो, जसं की भाज्या, साबुदाणा, बऱ्याच वस्तूला आपण हे शेंगदाणे असे वापरू शकतो. मीडियम असे शेंगदाणे वाटून घेतलेले आहेत. चला आता यापासून आपण साबुदाण्याची खिचडी बनवायची आहे. मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया असंच नेक्स्ट recipe सह. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं हेल्दी राहा.